रिसोड शहरात चोरांचा सुळसुळाट, बस स्थानकावरील किराणा दुकानाच्या गल्ल्यातून दिवसाढवळ्या 46,000 रुपये लंपास. रिसोड शहरातील सिव्हिल लाईन मार्गावर व बसस्थानक परिसरात असलेल्या किराणा दुकानाच्या गल्ल्यातील नगदी 46,000 रुपये लंपास केल्याची घटना 29 एप्रिलच्या दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी घडली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रिसोड शहरातील बसस्थानक परिसरात असलेल्या व सिव्हिल लाईन मार्गावरील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या रोहित किराणा या दुकानातून अज्ञात चोरट्यांनी गल्ल्यातील थैलीत ठेवलेले नगदी 46,000 रुपये दिवसाढवळ्या लंपास केल्याची घटना घडल्याने नागरिकांसह व्यापारी वर्गात एकच खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रिसोड शहरातील रोहित किराणा दुकानाचे संचालक बबनराव दांदडे हे 29 एप्रिलच्या दुपारी 3 वाजून 55 वाजता ग्राहक करण्याच्या कामामध्ये व्यस्त असतानाच एक पांढरा शर्ट घातलेला व्यक्ती स्कूटीवरून आला व आमच्याकडे शुभविवाह असल्याने आम्हाला सामान पाहिजे असे म्हणून सामानाची यादी दुकान मालकाकडे सुपूर्द केली व दुकानाची पाहणी करत गल्ल्यासमोर उभा राहिला. दुकान मालक हा त्यांनी दिलेल्या सामानाच्या यादीतील सामान काढण्यासाठी दुकानाच्या आतील भागात गेले असता सदर अज्ञात चोरट्यांनी गल्ल्यातील थैलीमध्ये असलेले 46,000 रुपये लंपास केले व घटनास्थळावरून फरार झाला. सदर व्यक्तीचे किराणा दुकान काढले असून तो कुठे गेला या शोधात दुकान मालक असताना गल्ल्यातील थैलीची चैन उघडी दिसल्याने थैलीतील पैसे लंपास झाल्याचा संशय त्यांना आल्याने सदर दुकानदाराने गल्ल्यातील थैली बाहेर काढून थैलीतील रक्कम तपासली असता सदर थैलीतील 46,000 रुपये लंपास झाल्याचे दुकानदारांच्या लक्षात आल्याने सदर दुकानदाराने परिसरातील नागरिकांच्या मदतीने सदर अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तसेच या परिसरात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेरे तपासण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न तो अज्ञात चोरटा 46,000 रुपये घेऊन फरार झाला होता. सदर घटना ही दिवसाढवळ्या घडल्याने नागरिकांसह व्यापारी वर्गात एकच खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रिसोड शहरात दिवसेंदिवस चोरीचे प्रमाण वाढले असून संबंधित प्रशासन या गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने चोरी करणाऱ्या चोरट्यांचे प्रमाण वाढले असल्याचं नागरिकांमध्ये बोलल्या जात आहे. सदर घटनेची माहितीकरिता रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक गीते व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा केला असून पोलीस प्रशासन अज्ञात चोरट्यांचा कसून शोध घेत आहेत. वृत्तलिहीपर्यंत रिसोड पोलीस स्टेशनला कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.